डोंबिवलीत आजपासून खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून ग्लोबल कोकण महोत्सव. कोकणातील संस्कृती इतिहासाला मिळणार उजाळा, उद्योगधंद्यांना व्यासपीठ. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून डोंबिवली सावळाराम क्रीडा संकुलात ग्लोबल कोकण महोत्सव आयोजित करण्यात आलाय. हा महोत्सव गेल्या 9 वर्षांपासून मुंबईमध्ये आयोजित केला जातो. यंदा पहिल्यांदाच डोंबिवलीत आयोजन करण्यात आले आहे. आज 26 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास या महोत्सवास सुरुवात झाली असून 30 जानेवारी पर्यंत महोत्सव सुरू असणार आहे. या महोत्सवात कोकणातील उद्योगांना व्यासपीठ मिळावं या उद्देशाने उद्योग महोत्सव, कोकण फूड फेस्टिवल, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, पराक्रम सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावा यासाठी शिवस्वराज्य गाथा आयोजित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या महोत्सवाला 27 तारखेला उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
कोकण महोत्सव उद्यापासून डोंबिवलीमध्ये सुरू होतोय. खरं म्हणजे ग्लोबल कोकण महोत्सव हा कोकणच्या विकासासाठी गेले 10 वर्ष संजयराव यादव हे मुंबईमध्ये सादर करत होते. प्रथमच माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या आग्रहाखातर खास कल्याण लोकसभा क्षेत्र आजूबाजूच्या परिसरासाठी आणि विशेषतः ठाणे जिल्ह्यामध्ये हा प्रथमच कार्यक्रम होतोय. यामध्ये अनेक विषय आहेत आणि विशेषतः माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब आणि महाराष्ट्र शासन यांच्या सहकार्याने हा भव्य दिव्य असा कार्यक्रम होत आहे. यामध्ये कोकणाच्या विकासाबरोबरच कोकणाची संपत्ती आणि कोकणाचा विकास कसा होऊ शकतो याचं मार्गदर्शन आणि त्याचबरोबर आपला इतिहास आणि विविध माध्यमातून येथे दाखवला जाणार आहे. करमणुकीचे कार्यक्रम आहेत, खाद्य महोत्सव आहे, परंतु त्यापेक्षा या महोत्सवाचा जो उद्देश आहे कोकण विकास, तो यातून निश्चितपणे साधला जाईल याबद्दल खात्री आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.